काल नेसरी येथील सभेत खासदार संजय मंडलिक यांनी शाहू महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याचं पाहण्यात आलं. मंडलिक साहेबांना सांगू इच्छिते की जातीयवादी भाजप आणि मित्र पक्षांसोबत असणाऱ्या खासदार संजय मंडलिक यांना छत्रपती शाहू महाराजांच्या वारसावर बोलण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा समाजामध्ये पेरण्यासाठी रात्रंदिवस आपलं आयुष्य वेचणारे आणि रात्र आणि दिवस उभं आयुष्य या महापुरुषांच्या नावाचा जयघोष रस्त्यावर करणारे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते व पुरोगामी करवीरची जनता हीच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांची व त्यांच्या कर्तृत्वाची खरी वारसदार आहे. आणि मंडलिक साहेबांनी छत्रपती शाहू महाराजांची ही वंशावळी काढण्यापेक्षा कोल्हापूरसाठी या 5 वर्षात नेमकं काय केलं, कोल्हापूरसाठी त्यांनी किती निधी खेचून आणला, संसदेमध्ये मंडलिक साहेब किती वेळा बोलले आणि कोणते कोणते मुद्दे त्यांनी या संसदेमध्ये मांडले याचा लेखाजोखा त्यांनी या करवीरच्या जनतेसमोर ठेवावा. भावनिक मुद्द्यावर आणि वडिलांच्या पुरोगामित्वावर विश्वास ठेवून कोल्हापूरच्या या जनतेनं, या भोळ्या भाबड्या जनतेनं 5 वर्ष मंडलिक साहेबांना संधी दिलेली आहे. परंतु मंडलिक साहेब, आत्ता ही जनता तुमच्या या इमोशनल अत्याचाराला कदापि बळी पडणार नाही. ही कोल्हापूरची स्वाभिमानी जनता आहे, ही अभ्यासू जनता आहे, ही कामांचा विचार करणारी आणि महापुरुषांच्या विचारांचा आदर करणारी जनता आहे. त्यामुळे या कुंडल्या काढण्यापेक्षा आपण आपल्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडावा असं आवाहन आज या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातली अधिकृत उमेदवार व फुले शाहू आंबेडकरी चळवळीतली एक सामान्य कार्यकर्ते म्हणून मी आपणास करत आहे. जय भीम.